बघू शकता किती स्ट्रेचेबल आहे हा पॅन्ट. सर्व सर्व ब्रँड इथे मिळतात तुम्हाला. कुठलं पाहिजे सर्व बाजूचे सामान तुम्हाला मिळतील मस्त एकदम. गोकुलाष्टमीचे आला राहिला गोविंदा, गोविंदाचे टी शर्ट आहेत लहान मुलांसाठी साईज. नमस्कार मित्रांनो, मी वेदांत पाटील आणि पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत करते. आज कृष्ण जन्माष्टमी आणि आम्ही आलो पेन शॉपिंगमध्ये शॉपिंगसाठी. पेनमध्ये येतात बस स्टँडच्या मागे. पेन शॉपिंगमध्ये शॉपिंग नाही केलं मग काहीच नाही केलं बघा. गर्दी पण वरती खाली सगळीकडे भरपूर आहे. ये संको चला. आणि अनिकेतला पॅन्ट आवडलेली दिसते. गोकुलाष्टमीचे आला राहिला गोविंदा, गोविंदाचे टी शर्ट आहेत लहान मुलांसाठी साईज अठ्ठावीसशे बघा. ते सर्वांसाठी प्रत्येक कलर मध्ये. हा चोवीस साईजचा बघा. आणि पण इथे टी शर्ट छाप छापायला दिले तेच न्यायसाठी आलो. आणि आपण आतमध्ये बघा branded track pant. Pen shopping मध्ये शॉपिंग नाही केली तर तुम्ही काहीच नाही केलं. ब्रँड आज भरपूर शॉपिंग करून आम्ही जाणार आहोत. मित्रांनो स्ट्रेचेबल बघू शकता किती स्ट्रेचेबल आहे हा पॅन्ट. सर्व सर्व ब्रँड इथे मिळतात तुम्हाला. कुठलं पाहिजे पेनमध्ये आलात ना नगर परिषदच्या इथे फक्त पेन शॉपिंग बोलायचं, कुठेही या तुम्ही. ए वन ए वन क्वालिटीचा माल तुम्हाला इथेच मिळणार. आपण पुढे पण घेऊया. हा पॅन्ट शर्ट कुठला पाहिजे तुम्हाला बोला, ते सर्व टी शर्ट सर्व बाजूचे सामान तुम्हाला मिळतील मस्त एकदम. काय प्राइस आहे दादा? शंभरला एक. लहान मुलगा पेन शॉपिंग मध्ये बघा भावाची हेल्प करायला. आणि दुकानात गर्दी वाढली बघा. आपण बाहेरची जराशी शूट घेऊया. आज लहान मुलांपासून मोठी माणसं सुद्धा आज गोविंदाची टी शर्टच न्यायला.
ते बावीस नंबर बघणार आहे.
आला रे आला गोविंदा.
सगळं ब्रँड इथेच. आला रे आला गोविंदा आला. गर्दी वाढली बघा मित्रांनो. अरे मित्रांनो, आम्ही थांबलेलो म्हणजे अं, दुकानातला कामगार वारिस तो टी शर्ट छापायला गेलता ना आमचे, तो घेऊन आला. आम्ही आता इथेच ब्लॉग बंद करतो. आणि टी शर्ट दाखव, बॅक साईड, बॅक साईड आमचे टी शर्ट बॅक साईड दाखव. समोरला नाव आहे मस्त लोगो आणि मागे ओढांगीचा गोविंद. तुम्हाला टी शर्ट कसा वाटतं आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपली छोटीशी व्हिडिओ कसा, पेन शॉपिंगचा व्लॉग कसा वाटतंय आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण आता भेटू नवीन व्हिडिओत.